ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली 31वी ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन यावर्षी 10 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. यंदाही स्पर्धेत टाईम टेक्नॉलॉजीचा वापर 21 किलोमीटर पुरुष आणि महिला तसंच 18 वर्षावरील 10 किलोमीटरच्या स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे. सदरची स्पर्धा मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची या घोषवाक्याखाली आयोजित करण्यात आली असून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय धावपटूंसह जवळपास 25,000हून अधिक धावपटू या स्पर्धेत धावतील असा विश्वास ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी सांगितलं. आज या संदर्भात एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला क्रीडा अधिकारी मिनल पालांडे या देखील उपस्थित होत्या. रविवारी सकाळी 6:30 वाजता महापालिका मुख्यालय चौकातनं या स्पर्धेला सुरुवात होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या निमित्ताने कॉर्पोरेट रनचं देखील आयोजन करण्यात आलं असून 1 किलोमीटरच्या कॉर्पोरेट रनमध्ये महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी सहभागी होतील. वातावरण निर्मितीसाठी झुंबाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे स्पर्धकांची गैरसोय होऊ नये यासाठी विशेष लोकलचं आयोजन करण्यात आलं असून 8 ऑगस्ट रोजी बीप एक्स्पोचं देखील आयोजन करण्यात आलं आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट अशी ठाणेकरांसाठी की आपण 6 वर्षानंतर ठाणे वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. ही स्पर्धा, ही मॅरेथॉन भव्य दिव्य प्रमाणात व्हावी अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे. त्याच्यामुळे आपण त्याचं नियोजनही तसंच पद्धतीने केलेलं आहे की 31वी ही वर्षा मॅरेथॉन आहे. ती मॅरेथॉन ठाणेकरांना एक नवीन ऊर्जा देणारी असो म्हणून आमचं हे स्पर्धेचं घोषवाक्यही असंच आहे की मॅरेथॉन ठाण्याची, ऊर्जा तरुणाईची. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांनी सहभागी व्हावं असं आमचं नियोजन आहे. आणि ह्यासाठी, ह्या स्पर्धेच्या यशस्वीसाठी जे ज्या काय गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्यांचं नियोजन आत्तापर्यंत झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या स्पर्धेमध्ये जे धावपटू सहभागी होणार आहेत त्यांचा प्रतिसादही खूप चांगला आहे. अगदी ओव्हरफ्लो आहे. आत्तापर्यंत, कालपर्यंतची जी आकडेवारी होती आमची, जवळपास 18,000च्या वर धावपटूंनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. विविध 8 गटांमध्ये ही स्पर्धा होते. यावर्षी आपण दिव्यांगांसाठी पण वेगळा गट करतोय. कॉर्पोरेट गट हा आपल्या सगळ्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधींसाठी निर्माण केलेला आहे. अशा चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आहे. सुरुवातीला लोकांमध्ये उत्साह निर्माण व्हायसाठी आम्ही झुंबाचं आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीची आपण ही स्पर्धा अतिशय नेटकी आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न व्हावी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून स्पर्धेला सुरुवात होईल आणि विविध गटांच्या स्पर्धा त्याच्यानंतर सुरुवात होईल.
Thane वर्षा मॅरेथॉन दिनांक 10 ऑगस्ट 2025, सकाळी ठीक 6 वाजता TMC चौक, पाच पखाडी, ठाणे येथून. मॅरेथॉन ठाण्याची, ऊर्जा तरुणाईची.